त्याचबरोबर प्रदेशाचे महामंत्री राजेशजी पांडे, आदरणीय सुशीलजी मेंगडे, पुनीतजी जोशी, अजयजी खेडेकर या सर्व मान्यवरांना घेऊन आपल्या स्पर्धेचे मुख्य आयोजक धीरज आणि पुनीत दादा यांना विनंती करतो की आपण पाहुण्यांना घेऊन आखाड्यामध्ये कुस्ती लावण्यासाठी जायचं आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये जायचं आहे.
वा
स्वर्गीय धनंजय रामचंद्र घाटे क्रीडा नगरीमध्ये आयोजित हिंदू गर्जना चषक 2000
वा, शबास. आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, महाराष्ट्र प्रदेश आणि स्वतः धीरजजी घाटे साहेब आणि पुनीतदादा बालन आणि राजेशजी पांडे. हा
पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त आदरणीय मनोज विनंती
आवाज हा पुकारलाय, पुकारलाय, ओपन पुकारलाय. सोनवणे
करतो.
हा ताफा,
लाल 2 निळा 2.
यस यस बोले.
करणारे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध समालोचक आदरणीय
आहा
या ठिकाणी करतायत. सर्व मान्यवर पाहुण्यांना कुस्त्या लावण्याचा प्रसंग या ठिकाणी.
हा शबास, हा ठेका बोले, बरोबर आहे का नाही? वा. पैलवान भरत चौधरी, सुभेदार भरत चौधरी आणि हवेली चषक कुस्ती स्पर्धेचे आयोजक सुभेदार तालमीचे वस्ताद पैलवान भरत चौधरी, आपलंही स्वागत आहे.
Sairaj Jadhav Mulshi red,
आपल्या स्पर्धेला या ठिकाणी सदिच्छा भेट देण्यासाठी
Ritesh Mulik Purandar blue. आखाड्याच्या जवळ यायचे कुस्तीगीर.
करण्यासाठी मी स्पर्धेचे संयोजक आदरणीय Bharatiya Janata party Pune शहराचे अध्यक्ष, त्याचबरोबर Puneet Balan ग्रुपचे संचालक आदरणीय पुनीत दादा बालन यांना मी विनंती करतो की आपण भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांचा त्या ठिकाणी सन्मान करायचा आहे, त्यांचा स्वागत पर सत्कार करायचा आहे.
Sairaj Jadhav Mulshi red, Ritesh Mulik Purandar blue. संपलेल्या गुल्लीमध्ये ओमकार झांजे वेल्हा विजयी.
त्याचबरोबर प्रदेश महामंत्री आदरणीय
संपलेल्या
साईराज जाधव.
यांचा देखील सन्मान चिन्ह देऊन.
कुस्तीमध्ये.